दिवाणी न्यायालय सडक अर्जुनी येथे आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा. उच्च न्यायालय बॉम्बे तसेच महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई तसेच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण गोंदिया यांच्या निर्देशान्वये दिवाणी न्यायालय सडक अर्जुनी येथे दिनांक एकवीस जून रोजी सकाळी सात वाजता आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यासाठी या योग शिबिराचे आयोजन करण्यात आले. योग शिबिरासाठी योगगुरू म्हणून पी एच मांदाडे सर, सेवानिवृत्त शारीरिक शिक्षक, त्रिवेणी हायस्कूल सडक अर्जुनी हे उपस्थित होते. तर सर्वप्रथम मांदाडे सर यांनी उपस्थितांना नियमित व्यायाम व योगामुळे कसे आपण निरोगी राहू शकतो याबाबत सविस्तर माहिती दिली. त्यानंतर विविध प्रकारचे योगासन करून दाखवले व उपस्थितांकडून ते करवून सुद्धा घेतले. अशा प्रकारे योग शिबिरात प्रियंका काजडे, अध्यक्षा, तालुका विधी सेवा समिती सडक अर्जुनी, समस्त वकील वर्ग, कर्मचारी वर्ग, पोलीस शिपाई, विधिसेवक मिळून एकूण छप्पन्न लोकांनी आपली उपस्थिती दर्शवली. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी.